नमस्कार, Tuhi re majha mitva ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत. इथे छान प्रकारे दागिने बनवल्यानंतर नम्रता आणि ईश्वरी आजीला ते त्या दागिने दाखवायला जातात. आजी दागिने पाहते आणि म्हणू लागते, खरंच तुमच्या दोघी बहिणींच्या हातात किती कला आहे आहे ना, कारण तुम्ही बनवलेल्या दागिन्यांमध्ये इतकी जान आहे, इतके सुंदर दागिने तुम्ही बनवले, मला ना हे दागिने खूप आवडले. आणि त्यातली त्यात आता नम्रता घरी निघू का म्हणू लागते, तर ती म्हणतात की नको, आज नको जाऊ, आज ना आपण हळदी कुंकू करूया आणि ईश्वरी तुझ्या आईवडिलांना पण इथेच बोलवून घे, असा आजीचा हट्ट सुरू होतो. नम्रता नाही म्हणत असते, पण आजी इथे आता वल्लवीला म्हण सांगू लागते की तू घरातली मोठी बाई म्हणून तूच आता ईश्वरीच्या आईला आणि वडिलांना आपल्याकडे हळदी कुंकाला आणि सणाला बोलवून घे आणि आपण सगळेजण मिळून इथे छान साजरा करूया संक्रांतीचा सण. वल्लवी म्हणू लागते की माझी तब्येत बरी नाही वाटत, मला गरगरल्यावानी होतंय, तर मी गोळ्या घेते आणि मी झोपते, मी काय कोणाला फोन करणार नाही. आता ईश्वरी विचार करू लागते की काय करू टाळण्यासाठी, पण आजी काही केले ऐकायलाच तयार नाही. ती अंजलीला फोन करून आमंत्रण द्यायला सांगू लागते आणि सगळेजण इथेच आपण सण साजरा करूया असा आजीचा हट्ट असल्यामुळे आता ईश्वरीला काहीच बोलता येत नाही. इथे ईश्वरीच्या आईला नंबर मिळाले आहे जे पत्रकाराच्या बायकोने त्यांना दिले. दुसऱ्या पत्रकारांकडनं काही मदत घेता येईल का म्हणून प्रयत्न करत आहे. त्यात ईश्वरीचे वडील स्वतःलाच दोष देऊ लागले की मी अशा अवस्थेत अडकलो आहे की मी कुणाला खरंही सांगू शकत नाही, माझ्या बोलण्यावरती तरी अर्णवने विश्वास ठेवला असता, पण काय करू, तुझी मदत कशी करू. तर ईश्वरीची आई बाबांना म्हणू लागते की हे बघा, तुम्ही माझ्यासाठी इथे आहात ना, हेच सारं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे कायम उभे असाल याची मला शाश्वती आहे. इथे ते दोघं इमोशनल होत असतात. ईश्वरीच्या घरी झाली लगबग तयारी सुरू करण्याची संक्रांतीची. आता दागिने बनवले, ते दागिने व्यवस्थित परफेक्ट बनले की नाही ते घालूनच पाहावं लागेल, नाहीतर वेळेवरती ते दागिने काहीतरी कमी जास्त होऊन जाईल. तर ईश्वरीला ईश्वरी अर्णवला म्हणत असते की तुम्ही दागिने घालाल का, तर तो म्हणतो मी घालणार नाही, काही नाही. तर ती पण चिडवू लागते, ठीक आहे ना, मी हरून जाईल मग तुम्ही घात घातले नाही तर. इथे लगेचच अंजली म्हणू लागते की नाही दादा, तुला घालावेच लागेल, अर्णव तू जर हे दागिने घातले नाही तर मी तुझ्यावर रुसेल. तर अंजली खूप हट्ट करत असते. ईश्वरी म्हणत असते की तुमचा भाऊ काही केलं दागिने घालणार नाही, कारण ते मी बनवले आहे ना, जाऊ दे, नाही घातले तर नाही घातले, माझं काही नाही, तुमचा शब्द तुमचा भाऊ पाळत नाही बघा हां. अंजलीला इथे ईश्वर ईश्वरी चिडवू लागते. तर ईश्वरी म्हणते नाही, अंजली म्हणते नाही, माझा भाऊ माझं सगळं काही ऐकतो आणि तो हे दागिने नक्की घालेल. ईश्वरी म्हणत असते तो घालणारच नाही. इथे दोघीजणी ॲक्टिंग करू लागतात, एकमेकींना खानाखुणा करत असतात, घालेल घालणार नाही, घालेल घालणार नाही, अशी तिथे वाद चालू असतो. आणि आता सगळ्यांना आता अर्णव म्हणू लागतो सगळेजण शांत राहा, कोणी काही बोलायचं नाही, दागिने घालणार घालल मी. मग ईश्वरी म्हणते काय तुम्ही दागिने घालाल, तुम्ही तर नाही म्हणाले होते नका घालू, पण तो म्हणतो नाही मी घालेलच. मग वल्लवी मनातले मन बडबड करू लागते की आता मज्जा येणार, त्याने दागिने घातल्यानंतर त्याला जी खाज येईन त्याच्यानंतर ह्या दोघांमध्ये वाद होईल, मस्त मज्जा बघायला मिळेल. इथे ईश्वरीला वाटत असतं की अर्णव घालणार नाही, तर त्याने होकार दिलेला असतो दागिने घालण्यासाठी आणि ते दागिने बरोबर परफेक्ट मापात आहे की नाही चेक करण्यासाठी आता ते दागिने ईश्वरी त्याला घालून बघत असते. ईश्वरी त्याला खाली बसायला सांगते. मग एक एक दागिना ती उचलत त्याच्या गळ्यात घालू लागते. गळ्यात घालता घालता त्याच्या कानामध्ये ती कुजबुजू लागते, तुम्हाला आठवतं का एक दिवस असं होतं की तुम्ही मला सगळे दागिने घातले होते. तर तो ती तिच्याकडे बघतही नाही. त्याच्या कानाजवळ ती आणखी जास्त बडबड करू लागते. आज देवाने मला संधी दिली आहे तुम्हाला सजवण्याची, तुम्हाला तुमच्या गळ्यात हे सगळे दागिने घालण्याची. मला खरंच खूप आनंद वाटत आहे हे सगळं करताना. मी सगळं मनापासून करत आहे असं हळूहळू कोणाला बोलाय ऐकायला जाणार नाही अशा आवाजात बोलू लागते. आणि मग नम्रताही म्हणू लागते की ज जीजू तुम्हाला दागिने खूप छान दिसत आहे. ईश्वरी कुजबुजत असते, तो ऐकत असतो आणि तिच्या त्या सगळ्या आठवणींनी त्याचंही मन दुखावलं जात असतं, पण तिला तो दाखवत नाही. आणि मग त्याला ते क्षण आठवू लागतात जेव्हा त्याने ईश्वरीला असंच तयार केलं होतं, सगळे दागिने तिला घातले होते. त्याला किती आनंद वाटत होतं ते करताना, पण आज त्याला खूप राग येत असतो ईश्वरीचा. इथे वल्लवीला मात्र भारी वाटत असतं की अच्छा दागिने घालून झाले, आता थोड्याच वेळात खाजखुजली सुरू होईल. ईश्वरीचा मोबाईल मामीच्या सोफ्याजवळ राहिलेला असतो, ते घेण्यासाठी ती वाकते तर तिला तिथे खाजखुजलीची पावडर दिसू लागते. मग ती पटकन ती खाजखुजलीची पावडर उचलते. वल्लवीचं लक्ष नसताना तिच्या पाठीवर ती पेरून ठेवते आणि मामीला चांगलीच अद्दल घडवायची ईश्वरीने ठरवलेलं असतं. मोबाईलमध्ये ती अर्णवला म्हणू लागते की मी दागिन्यांचा फोटो काढते, तो नाही म्हणत असतो तरी ती बळजबरी काढते. मग सेल्फी काढूया, सेल्फी पण आपली छान दिसेल, स्माईल करा असं त्याला ती सांगू लागते. आणि मग सगळ्यांसमोर आता मनात इच्छा नसतानाही तो ताईला आणि आई आजीला यांना खुश करण्यासाठी मग स्माईल देतो, फोटो काढतो. फोटो खरंच खूप सुंदर आला आहे म्हणून ईश्वरी त्याला सांगत असते, आपण दोघं फोटोत खूप सुंदर दिसतोय. त्यात मामाही म्हणतात, अरे तुम्ही दोघं तुमचाच फोटो काढणार का, तुमच्या सेल्फीमध्ये मलाही घ्या. मग मामाही त्यांच्या सेल्फीमध्ये फोटोची पोज देऊन फोटो काढू लागतात, सगळेजण हसू लागतात. आता इथे वल्लवीला चुनचुन जाणवू लागते, तिला खाज आल्यासारखं वाटू लागतं. बघता बघता खाज इतकी वाढलेली असते, ती खस खा खसखस करत खाजवू लागते. तिचं ते खाजवणं पाहून सगळेजण विचार करू लागतात, काय झालं आहे वल्लवी तुला? तर वल्लवी म्हणते, हे सगळं बहुतेक ह्या मुलींनीच केले. ईश्वरी तुला मी सोडणार नाही, तूच केलं नाही हे सगळं, तू तुझ्या तूच टाकली ना पा असं म्हणते. आणि पा म्हणजे काय मामी, इकडे या तुम्ही, मग कशाबद्दल बोलताय, मी काय केलं आहे, मी तर अजून इथेच उभी आहे. तर वल्लवी रागारागाने मी तुला नंतर बघते असं म्हणत खोलीमध्ये निघून जाते. सगळेजण फिरी फिरी हसू लागतात. तिची ती एवढी अवस्था बेकार खाजवताना पाहून तिला सगळ्यांना हसायला येत असतं.
आणि त्याच्यानंतर वल्लवी रूममध्ये जाते. ह्या मुलीला मी हलक्यात घेतलं पण ह्या मुलींनी तर मला चांगलाच धडा शिकवला आहे असं म्हणत ईश्वरीबद्दल इथे मामी बोलत असताना ईश्वरी चहाचा कप घेऊन मामीला भेटायला तिच्या खोलीत आलेली असते. मामी चहा घ्या, पण मामी रागवली असते. मामी तोंड फिरवून खोलीत निघून जाते आणि मग दरवाजा बंद करून खोलीचा ईश्वरी पण तिच्या खोलीत आत येते आणि म्हणू लागते की तुम्ही केलेला प्लॅन तुमच्याच उलटवायचं मी ठरवलं होतं. मी आजीच्या खोलीत चालले होते पण माझा मोबाईल इथे हॉलमध्ये राहिला, म्हणून मी काय केलं, मी परत वापस आले. पण वापस आले तेव्हा तुम्ही त्या दागिन्यांवरती अर्णवच्या काहीतरी पावडर टाकत होतात. त्याच्यानंतर तुम्ही बडबड केली, आता ही खाजखुजलीची पावडरने अर्णव संतापेल, ईश्वरी आणि अर्णवमध्ये भांडणं होईल, तेच तर मला हवं आहे. तुमचं ते सगळं बोलणंही मी ऐकलं, तुम्ही केलेले पराक्रमही मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. त्या क्षणाला मी ठरवलं की मामी तुम्हाला चांगला धडा शिकवायचा. तुम्ही कोणाचं लक्ष आहे का नाही ते पण चेक करत होते, ते पण मी पाहिलं. त्याच्यानंतर मी इथे आले, मोबाईल घेतला, पार्सल एक माझी ओळखीची व्यक्ती जी दा असेच दागिने बनवून देते त्यांना मी फोटो टाकला आणि सेम असेच दागिने बनवून हवेत असंही सांगितलं आणि ते तुम्ही टाकलेली पावडरचे दागिने ते फेकून दिले मी. एवढं सगळं करायला मला तुमच्यामुळे करावं लागले, तुमच्यामुळेच मला हे सगळं मी ब माझ्या हाताने बनवलेले दागिने फेकून द्यावे लागले. हे सगळं तुम्ही मुद्दाम करत आहात ना, मला माहिती आहे. तर वल्लवी म्हणू लागते मी असं सगळं का करेल, मी नाही केलेलं. तर ईश्वरी म्हणत असते तुमच्या प्रत्येक गोष्टीला मी आता इथून पुढे सामोरे जाणार आणि तुम्हाला वाटतं ना ही बळजबरीची सुनबाई हे घर सोडून जाईल तर तसलं काही होणार नाही. मी अर्णव सरांना आयुष्यभर सोडणार नाही, त्यांच्यासोबत मी कायम राहणार आहे असं म्हणत ओपन ओपन चॅलेंज आता वल्लवीला ईश्वरीने दिलेला असतो. आणि आजीने आता एक साडी दिली आहे सात्विकाची, जी तिच्या सुनाला द्यावी अशी इच्छा होती, तर ती साडी मी तुझ्यासाठी जपून ठेवली आहे, तर ही साडी तू घाल असं आता आजी ईश्वरीला सांगते. ईश्वरी ती साडी खोलीमध्ये घेऊन जाते. खोलीत गेल्यानंतर अर्णव त्या साडीकडे पाहतो. माझ्या आईची साडी तुझ्याकडे कशी आली म्हणून जा विचारू लागतो. माझ्या आईच्या साडीला तू हातही लावायचा नाही, ती घालणं तर दूरच, तिला तू पाहायचंही नाही, तिची कुठलीही इच्छा तू पूर्ण करायची काहीच गरज नाही. तुला आणि मला चांगलंच माहिती आहे तू काही सून म्हणून तिची योग्य नाही आणि ती जी काही इच्छा असेल ती तू पूर्ण करावी अशी माझी इच्छा नाही. पण आता ईश्वरी म्हणते ठीक आहे, तुम्ही मला नकार देताय पण माझ्या चांगल्या वागण्याने प्रेमानेच मी स्वतः तुमच्या हातून ही साडी पुन्हा मिळवेल आणि ती साडी मी घालून मग मी कार्यक्रमाला जाईल असा ओपन चॅलेंज इथे ईश्वरीने अर्णवला पण दिलेला आहे. अर्णव म्हणतोय की हे शक्यच नाही, मी काही माझ्या आईची साडी तुझ्या हाती देणार नाही आणि तू जे स्वप्न पाहते ना ते स्वप्न स्वप्नच राहणार. चला तर मग पुढे जे काय होईल ते सगळं पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. सगळ्यांनी प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे येणार.